हॅलो, तुम्ही फोन केला का? हा, मग ते म्हणलं गावातून आज कोणाचा फोन आहे असं पाहिलं होतं मी. ठीक आहे, ठीक आहे, आला तुम्हाला.
आता दवाखान्यात आलेले आहे, तर काही नाही. हे बघा. असं दवाखान्यात दाखवते, मग तुम्हाला परत एकदा भेटते. इकडं ॲब्रो करायला आले मी इथे. ए खुर्ची बट. हे बघा, आम्ही इथं थांबलो, आम्हाला एक गाडी भेटत नाही घरी जायला, एक पण नाही. बघा, ही पोरगी मी हो चाललो आता पाय पाय. काय करा, गाडीच नाही इथं, गावाकडं गाडी भेटत नाही. बघू शकता तुम्ही, काही गाडी नाही आहे. चला, आता गाडी भेटली का मग दाखवते तुम्हाला. बाय. गाडी भेटली होती एक तर, आणि बघा बसली दोघी जणी. चहा घेतली एक, फाट्यावर आले आमच्या गावाच्या. गाडी भेटली तर जाऊ मग घरी. बघा, चहा पिते मी. तर चला, तुम्हाला घरी गेल्यावर भेटते मी. बघा, मी कसं बसले. हाय कर, हाय कर, हाय. हे बघा. झालं का मला दे. थांब थांब थांब. हो, थांब, गाडी पाहू आपण एकदा. थांब. चल, थांब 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 थांब, हात पकड आणि चल.
कधी दिसायले? भारी दिसायले का?
गावात गेलती का?
नाही, तिकडे गेलते दवाखान्यात.
असलं काय?
पिरबावड्याला.
बाप मग लांबून आली तर.
मग.
चाल आपलं किती.
<laughs> तुम्हाला कुठं जायचंय?
आम्हाला उद्या देवाला जायचंय ना.
हा का, कोणत्या?
आणि गाडी केली, चाललो आता.
हा, कुठं आहे? बोलता येईल का तुला आधी? हा, बोलता येईल तुला?
नाही.
चालली लगे बोलायला लगे.
होती म्हणतीये.
हा, बोल बोल, काय बोलली बोल. हा. हो का? कुठे आहे तुझी हागरी बहीण? कुठे आहे का? कुठे आहे? गेलते मी घरी, घरी गेलते. चेहरा येतोय का माझा? काय हो? काय झालं?
कसं काय तुम्ही?
रुपाल ताईनं आवाज दिला मला. आबरू का दिसायले?
लय भारी दिसत.
हो का? जमले का भारी?
बाय मा अवतार पाहा ना.
हो, मी आहे, माझा चेहरा यायला का? हा, यायला का? नाही, वाकडं तिकडं नका करू. सगळे व्हिडिओ तुम्ही हे करत नाच करून व्हिडिओचा. आयब्रो करून आले मी आज खूप दिवसानंतर.
हो का? कधी केलेच नव्हते काय?
काही बी बोलते.
कोणी करतच नाही काय?
नाही.
वय तुम्ही लय भारी काढलं होते.
काय?
ते झाडाचं.
हा, नान करते काय मग? आपलं आपला नान, आपलं नान करायला चालत नाही, अजिबात चालत नाही.
खाली करा ते.
खोला.
व्हिडिओ बनवून राहिले काय?
घरी गेलते मी.
कुठं आज?
हा.
हो. मम्मी भेटली होती का मग?
चहा, हा चहा पिली. पप्पा म्हणे तुमचे का भाजी आणतो म्हणे, जेवून जा.
मग सांगायचं असतं ना, का मग थांबल्या?
जाऊ दे म्हटलं, मला गाडी भेटणार नाही. गाडी खरं भेटली नाही.
अरे देवा.
खरं गाडी भेटली नाही मला.
सकाळी किती वाजता गेल्या मग? वहिनी आण मला.
9:30ला. नाही हो, काम आहे मला.
काय काम तुम्हाला?
हे काय व्हिडिओ काढायला काय म्हणतात, आता चेहरा येईना का नाही येईना, मला काही समजायना. येतो का माझा चेहरा?
हा येतोय.
हो का? आता काही ना काही बघावं लागेल ना. का तुमच्या आणि रिकामी फिरू इकडे तिकडं?
त्या बी गेल्या तुम्ही?
हा मग त्यावी होते सोबत.
जेवण केलं का?
आता एवढ्यात आले, चिकन आणलं. येता येता म्हटलं ऑफिस जा या कोण करण.
हम्म.
ताप आले मला लगे.
अरे देवा.
बघा तुम्ही खरंच ना.
पाहू द्या. हो.
सकाळी लई जास्त होती. आता थोडं फिरले गिरले समजा, चलत चलत आले, थोडी गायब झाली.
अरे. वहिनी तुम्ही कसं काय चालल्या हो याला वाढला बार बार?
<laughs> काय? माझ्या नंदाला भेटायला.
नाही, कशाच कोर्स चालू आहे तुमचा?
कोर्स का?
हं?
तुम्हाला कोण सांगू मी? तुम्ही फोन उचलता का माझा?
मग उचलला नाही का?
फोन उचलायचं नाव नाही, अजिबात नाव नाही फोन उचलायचं बरं. फोन उचलत नाही, अजिबात उचलत नाही फोन.
बाई मला ते फोनवर बोलूच नाही वाटत, मी उचलतच नाही कोणाच्याच फोनवर.
हा म्हटलं आता बाई उचलते की नाही उचलते, तर लावलं मग फोन. उचलला उचलला मग म्हटलं. कडी मला लक्षातच नाही, मला एवढं असं वाटू लागून जाऊच नाही जाऊच नाही.
काय करते
पण म्हटलं जाऊ द्या, आजचा दिवस जाईन डुबन माझा. गेले मग. कोण एवढे हसत आहे तुम्ही माझ्यावर? हसण्यासारखं काय झालं?
हं हं.
ही पोरगी कसं काय आली?
ते व्हिडिओ लय भारी काढला तुम्ही. कशात केलं तुम्ही ते?
टॅलेंट आपल्या तेवढं आहे, माहिती का?
किती भारी उचलते ते, किती आणि ते माणसं किती भारी पळते.
<laughs> टॅलेंट आपल्या अरे बाई, टॅलेंट आपल्या तेवढं आहे.
नाही. यायला भरोसा नाही बाबा मला. कुठे बी हात लावते या.
मी काय माणूस घेणंच आहे काय बियायला?
अहं.
काय बी माणूस आहे का मी?
नाही.
बरं जाऊ द्या मग. व्हिडिओ चालू आहे ना तर काही ना काही बोलले असते. झालं किंजलचं नसनस करणं चालू आहे.
काय काय करते ती?
मम्मी म्हणे कशीच भाजी केली ती का, जेवून जाय ना, जेवून जाय ना, जेवून जाय ना, जेवून जाय ना.
जेवायचं असतं ना.
म्हटलं नको अहो, मला करताय सुधरायना नाही अजिबात नाही लगे असं.
बरंच असतं, थोडा वेळ आराम करायचा पप्पा नसेल ना घरी?
होते, झोपणार होते मी घरी जाऊन तुमच्या.
मग?
प्लॅनच फेल झाला.
अरे.
<laughs> भाऊ हिसाब करू लागले, बसले बसले मग आले.
आज गुरुवारी म्हणून नाही तर पप्पा कामाला जायला.
हा, प्लॅनच फेल झाला. म्हटलं चहा पित नाही, गुपचाप नसते आता. कशाची गाडी गिडी रिक्षाने अर्धा एक तास थांबले थांबले, बसले बसले. मग ते हात द्यायला एका माणसाला, पुढं आले लगे त्या हॉटेलच्या पुढं बी आले मी.
हो का?
ते नाही का लोक जायचं त्याच्या हॉटेल पुढं, त्याच्या समोर आले लगे, त्याच्या बी समोर गेले पुढं. मग ते माणसं म्हटलं थांबा थांबा, थांबलं बिचारा, आले.
गाडी लागत नाही तिकडे टाकळी टाकळी.
अजिबात तर नाही. नशिबान ते माणूस थांबला नाही तरी मी आता लोक मग फाट्यावर आले, बसले बसले. मग ते गावातला माणूस आला, मग चालायचं का म्हटलं, बरं यायचंय म्हटलं मला.
बरं झालं मग गाडी.
असं वाटतंय ना मला आता पहिले गाडी घ्यावा, काहीच नाही करावा.
घ्या ना मग स्कूटी घ्या ना.
हाव ना, लय अहो मा लय जीव, माझं लय जीव काटे आलं गाड्या, गाडीच भेटत नाही.
एक काम करा, सायकल घ्या, तुमचं व्यायाम बी होत जाईल.
म्हटलं आता
मामा कुठे जाईल? मामा कधी येते?
मामा कामाला जायले ना, कामाला जायले, आता काय करावा म्हणून तर गेले, नाहीतर मी कधी जावा.
या ना मग मध्ये या ना आता, बाहेर का लोक बरं आता.
मग कशाला
बसा.
कामाचं आवड लय बेकार काम आहे आपलं.
उचला बरं एवढं हे.
कसं काय? हा मारतं काय मला? मला मारायचं आहे का?
नाही मरत तुम्ही, नाही मरत तुम्ही. अहो काम करा जा असे.
उचलून दाखवू का?
लाईक येईन तुम्हाला, फॉलो येईन. फॉलो नाही, सबस्क्राईब. अरे अरे उचला सांगितलं मी डायरेक्ट तुम्हाला, असं एक एक नाही का सांगितलं.
हा बरं मी ते
ते मला जमत नव्हतं का मग? नाही, ते मला जमत नव्हतं का?
नाही नाही, मी तरी पाणी काढून दिलं असतं, पण हे चालू आहे ना. बस का देऊ अजून?
बस.
देऊ?
मी घेते. आता कशाला उचलत्या?
आपलं ताकद तेवढी मॅडम, नान नाही करायचं आपलं अजिबात. नान करसान, नान करसान ना तुम्ही, माझं नका करू बरं, समजलं का? कशी येते मी? खूप जाड येते का व्हिडिओमध्ये?
नाही, छान येते.
आले तर आले, आता काय करा, देवाने तेवढी आपल्यावर कृपा केली तर. मी आज घरात गेले नाही,
काऊन?
तुमच्याकडे आले आधी.
हो का?
मला करमत नव्हतं अजिबात, म्हटलं एकदा भेटून येते.
आता बाई, आता बाई.
खरंच ना करमत नव्हतं मला. तुमचा चेहरा दाखवू का?
नका.
दाखवू द्या ना, दाखवू द्या ना.
हा. मी आंघोळ नाही केली.
मग काय होतं?
अहं.
दाखवू द्या.
अहो मी आंघोळ नाही केली माय.
मग काय होतं आंघोळी केली तर?
अहं.
चला मग मग आपला व्हिडिओ इतकाच. तो आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर करून टाका. बाय.